तुमचे, आमचे आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार.
मी माननीय रवींद्र भैया ढोणे नगरसेवक यांना विनंती करते, आपण पुष्पगुच्छ देऊन आणि महाराजा राजा यांच्या प्रतिमेला हा पुष्पहार घालून या कार्यक्रम त्या सर्वांना विनंती आहे आपण
51 दिव्यांनी या ठिकाणी बाबांना अभिष्ट चिंतन करून शुभेच्छा दिल्या जात आहेत. सगळ्यांनी मोठ्या आवाजात म्हणायचं आहे. या ठिकाणी बाबांच्या अभिष्ट चिंतनानंतर पाहुण्यांचा सन्मान करतोय. सर्वांच्या साक्षीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आपण त्यांचं अभिष्ट चिंतन करतोय.
आदरणीय राजूभैया भोसले यांचा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बाबा आता बसला तरी काही हरकत नाही, आपण कार्यक्रमाला पुढे जातोय.
मी माननीय रवींद्र भैया ढोणे नगरसेवक यांना विनंती करते, आपण पुष्पगुच्छ देऊ आणि हार घालून. तुमची चिठ्ठी लागली नाही तर यांना येऊन विचारायचं. 5 चिठ्ठी आपण काढणार आहोत ज्या की साडीसाठी असतील. 777 साड्या आहेत. हा माईक आहे.
पहिली चिठ्ठी आहे लक्ष्मी अजय पलंगे. लक्ष्मी अजय पलंगे.
लक्ष्मीताई उभं राहूयात आपण जागेवरती.
पुढची चिठ्ठी आहे पूनम सागर पवार.
पवार, पूनम सागर पवार, पूनम सागर
पूनम सागर पवार. आहेत प्रमिला महादेव नाटकर नारकर नारकर सॉरी महादेव नारकर, रामाचा गोट.
नाटकर, प्रमिला महादेव नारकर, रामाचा गोठ
रेखा गजानन नामदास, मंगळवार पेठ सातारा. रेखा गजानन नामदास.
कुठे आहेत?
पुढची चिठ्ठी आहे शोभा दत्तात्रय लोखंडे, डोने कॉलनी. शोभा दत्तात्रय लोखंडे.
शिवाजी महाराज की. काय आवाज येत नाही महिलांचा, रणरागिणीचा आवाज कसा आला पाहिजे? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. शिवेंद्र बाबा आगे बढ़ो, शिवेंद्र बाबा आगे बढ़ो. आज ज्यांचा वाढदिवस आहे ते आपले सर्वांचे लाडके नेते, या Satara तालुक्यात खऱ्या अर्थानं ज्यांच्यामुळं एक विकासाचं पर्व, एक क्रांती आणि आम्हा सर्वांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना तुमची सर्वांची सेवा करायची संधी मिळाली, ते आपले सर्वांचे लाडके नेते आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले. या कार्यक्रमाचं सालाबादप्रमाणे अतिशय नेटकं आणि आपला माणूस म्हणजे याकडे पाहिलं जातं आपल्या वार्डचे लोकप्रिय नगरसेवक आमचे बंधू रवींद्र भैया ढोणे. या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विद्यमान संचालक आमचे मित्र ज्ञानदेवजी रांजणे, त्याच पद्धतीनं मगाशी आपण ज्यांचं ऐकलं आणि खऱ्या अर्थानं सर्वांना जे आपण टीव्हीत पडद्यावर बघतो ते प्रत्यक्षात बघायची संधी मिळते, ते रोज सकाळी रोज संध्याकाळी 9:30 वाजता झीवरील अतिशय लोकप्रिय मालिका, या मालिकेतील कलाकार मुग्धा ताई कर्णिक, सोनवणे, म्हणजे तुमची सर्वांची लाडकी पारू, दिशा, दामिनी, त्याच पद्धतीनं रवींद्र भैयाचे सर्व कुटुंबीय रवींद्र भैयावर मुलासारखं भावासारखं प्रेम करणारे तुम्ही सर्व माता भगिनी, सर्व तरुण मित्र, जे जास्त तरुण मित्र जरा थोडं मागं सरा तर सगळ्या भगिनींना बघायला मिळेल. त्यामुळं सर्व तरुण मित्र त्याच पद्धतीनं आज लकी ड्रॉ भैयाचा निघणार आहे आणि त्यातून अतिशय चांगली बक्षीस मिळणार आहे. त्या लकी ड्रॉतील विनर होणारे सर्व स्पर्धक, व्यासपीठावर आमचे मित्र नगरसेवक धनंजय जांभळे, या कार्यक्रमासाठी ज्यांनी सहकार्य केलं ते सर्वच रवींद्र भैया प्रेम करणारे त्यांचे सर्व सहकारी, या वार्डातील सर्व माता भगिनी, तरुण मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, खरं वेळ फार झालाय. मॅडम मगाशी म्हणल्या या सर्व माता भगिनी 5 वाजेपासून बसल्यात, परंतु आपल्याला माहित आहे की आज उद्या आपल्या सर्वांचे लाडके नेते महाराजांचा वाढदिवस आहे आणि एक दिन महाराज के नाम तो दरवर्षी असतो. त्यातल्या महाराज इथं रवींद्र भैयांच्या कार्यक्रमात आलेच पाहिजेत आणि वाढदिवसाची सुरुवात झालीच पाहिजे. या पद्धतीनं रवींद्र भैयांच्या अतिशय चांगलं नियोजन वाढदिवस. रवींद्र भैया, तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो की काही झालं आचारसंहिता आहे. रवींद्र भैया म्हणजे माझ्या एक केस होईल पण कार्यक्रम होणार, वाढदिवस होणार. केसची सवय लागली आहे. कोरोनात एक केस झाली होती, केसला घाबरणारा भैया नाही, कार्यक्रम हा होणारच. आणि माझ्या सर्व माता भगिनींना जो मी शब्द दिलाय तो मी पूर्ण करणार आहे. असा नगरसेवक आपल्याला मिळाला. एकदा मी सगळ्यांना विनंती की भैयासाठी एकदा जोरदार हात टाळ्या वाजवायच्या. भैयांना मी मनापासून धन्यवाद देतो. कार्यकर्ता असा असावा, नेत्यावर निष्ठा असणारा, नेत्यावर प्रेम असणारा असा आमचा बंधू रवींद्र भैया. रवींद्र भैया, तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. महाराज साहेब, आपण अतिशय गांधी साहेबांनी तर मला वाटते 10,000 माणसं गोळा करून मोठा कार्यक्रम घेतला होता. तो कार्यक्रम संपून महाराज साहेब या कार्यक्रमासाठी अतिशय वेळेत उपस्थित आले, त्याबद्दल महाराजांना मनापासून सर्व रवींद्र भैया मित्र परिवारातून मनापासून शुभेच्छा देतो. सर्व पारुख या सिनेमातील सर्व कलाकार इथं आले आहेत आणि त्यांनी सांगितले दिशा मॅडमने की रोज आपण 7:30 वाजता बघायचा कार्यक्रम तो पारू, आणि ती पारू आपल्याला भेटायला आले, त्यामुळे याही कलाकारांचं मनापासून स्वागत करतो. परत एकदा महाराजांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आता एक 51 वाढदिवस आहे, 101 पर्यंत वाढदिवस इथंच होणार महाराज तुमचे, आणि तुमचे असंच प्रेम तुम्ही रवी भैयावर करावं अशी साथ द्यावी. रवी भैया रक्ताचा शेवटच्या क्षणापर्यंत महाराज आपल्या पाठीशी नक्की उभे राहणार आहेत एवढी खात्री देतो. परत एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. महाराजांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
कसे आहात सगळे? मला जे काही बोलायचं होतं ते या दोघींनी ऑलरेडी बोलून झालेलं आहे, त्यामुळे मी काहीच बोलणार नाही आहे.
सगळ्यात आधी आम्हाला इथे बोलवल्याबद्दल राजदादा भोसले यांचे मनापासून आभार. आणि मी महाराज शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. महाराज, तुम्हाला खूप उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
त्यामुळे तशाच शुभेच्छा देते तुमची परवानगी घेऊन. छत्र गज तवर सुरंग अगणित संग, ऐसे परमनन गरुर गहियतु है. असन विहुने अंग वसन सुने राशो, लोकनिंदा भाषो सुषमानी सहियतु है. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जेव्हा हात वर करून 3 वेळा हॅपी बर्थडे म्हणायचं होतं, तर मला वाटतं असं म्हणतात एका सक्सेसफुल पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, पण महाराज तुमच्या मागे इतक्या भगिनींचा आणि इतक्या आयांचा हात आहे, त्यामुळे तुम्हाला कोणीच नाही थांबवू शकत जगात. आणि त्यांचं सगळ्यांचं प्रेम त्यांच्या स्माईलमधून आणि त्यांच्या डोळ्यातून दिसलं आणि खरंच म्हणजे मला भरून आलं ते बघून की हे किती प्रेम आहे. मी म्हणाले पण हिला लगेच की किती प्रेम आहे या सगळ्यांचं महाराजांवर. हे फारच गोड आहे, हे खूप कमी बघायला मिळतं हल्ली. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप
आणि तुम्ही इतक्या संख्येने इथे उपस्थित झाल्यात यावरूनच दिसतं की तुमचं महाराजांवर किती प्रेम आहे. आणि महाराज, तुम्हाला 51वा वाढदिवस खूप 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 शुभेच्छा. शतायुषी व्हा अशीच आमची सगळ्यांची इच्छा आहे.
वाढदिवसाचे आपल्या सर्वांचे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण ज्या सर्व माता भगिनी बराच वेळ वाट बघत थांबला त्याबद्दल प्रथमतः मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण का महाराजांचा वाढदिवस म्हणलं की एक 2-3 दिवस नेहमी नियोजन ठरलेलं असतं, पण आम्हाला तेही 2-3 दिवस कार्यकर्त्यांच्या प्रेमामुळे उत्साहामुळे पुरत नाही. कारण का महाराजांचा वाढदिवस म्हणला की एक देवाची यात्रा, ह्याची वाट जशी आपण बघतो की गावची एक देवाची यात्रा असते, तशीच Satara शहराचे जावली तालुक्याचे महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवेंद्रसिंहराजे भोसले आहेत. बाबांच्या वाढदिवसाची आतुरता ही आपल्याला एक वेळेस आपला वाढदिवस आठवत नाही, मुलाचा आठवत नाही, पण आपण बऱ्याच वेळा बघतो की महाराजांचा वाढदिवस हा 30 मार्च आपल्या सर्वांच्या लक्षात राहणार आहे. कारण का हा आपल्या देवाचा उत्सव असतो आणि वाढदिवस असतो. आपण सर्वजण या कार्यक्रमाला इथं उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वप्रथम मी आपलं आभारी आहे. थोडंसं महाराजांविषयी एक 5 मिनिटं बोलतो की कैलासवासी भाऊसाहेब महाराजांचं ज्यावेळेस निधन झालं त्यावेळेस सातारा शहरावर महाराष्ट्रात अतिशय शोक पसरली. सातारा जिल्हा हा खऱ्या अर्थानं पोरका झाला. अतिशय कमी वयात 30-32 वय असताना भाऊसाहेब महाराजांकडून फार मोठी जबाबदारी ही बाबांवर पडली. ती जबाबदारी पेलवत असताना अतिशय प्रखरपणे, कणखरपणे व अतिशय कर्तव्यदक्षपणे ही समाजसेवा बाबाराजेंनी केली आणि त्या माध्यमातून हा विकासाचा डोंगर आज मला वाटतंय महाराजांची 5वी ते 6वी टर्म आहे आमदारकीची. आपण सर्व सातारकरांनी बाबाराजेंवर खूप प्रेम केलं आणि महाराजांनी सुद्धा या सातारा शहराला, आपल्या भागाला जास्तीत जास्त विकासाची कामं दिली. हे सांगायचं तात्पर्य म्हणजे मध्ये इलेक्ट्रिक मीडिया आपले पत्रकार बंधूंनी न्यूजपेपरमध्ये होतं की कुठलंही इलेक्शन असेल, भले ते ग्रामपंचायत असो, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हा बँक असो किंवा लोकसभेचा असो, शिवेंद्रराजेंना बाबाराजेंना विचारात घेतल्याशिवाय एकही इलेक्शन इथं जिल्ह्यात पार पडत नाही हे सिद्ध झालं. आणि आपण जे सर्वांनी एक बाबाराजेंनी जिल्ह्यात छाप निर्माण केली की कुठलंही इलेक्शन असेल तर फक्त आणि फक्त एकच एक्का चालतो, आमदार शिवेंद्र सिंह राजे भोसले हाच एक्का महाराष्ट्रात कायम चालणार. आज जसं बाबाराजेंनी जिल्ह्याचं नेतृत्व करत इलेक्शनसाठी बाबांकडे वारंवार सगळीजण येतात की बाबा आम्हाला पाठिंबा द्या, पण महाराजांनी एकच सांगितले की पक्ष ज्याला तिकीट देईल त्याचं आम्ही प्रामाणिकपणे काम करू. आपण सर्वांनी आजपर्यंत बाबांनी जो शब्द दिला, बाबांनी जी जबाबदारी दिली, ही सर्व महिला मंडळ असेल, मित्रपरिवार असेल, या पश्चिम सातारमधील सर्व माता भगिनींनी, नागरिकांनी चांगल्या पद्धतीने पार पडेल. बाबाराजांना व सर्वांना देशवरच्यांनी एकच प्रार्थना आहे की आज जसं जिल्ह्यातले सर्व नेते महाराजांच्या आपल्या सुरुची बंगल्यात आमदार साहेबांना, बाबाराजांना विचारल्याशिवाय कुठलं हे करत नाहीत, नियोजन करत नाहीत किंवा तिकीट घेताना सुद्धा घाबरतो की बाबांचा आशीर्वाद पाहिजे. तसं महाराज साहेब देवाला आमची एक प्रार्थना आहे की आपल्याला महाराष्ट्रातली लोक इथं सातारा जिल्ह्यात विचारावे की बाबाराजे आम्ही उभा राहू का, ही वस्तुस्थिती आहे. कारण का तुमची जी एक छाप जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीने पसरली, असंच आपल्या हातून चांगलं कार्य हो. आपल्या माध्यमातून माझ्या प्रभाग क्रमांकात, माझ्या वॉर्डात आचारसंहिता होती किंवा ह्या बाकीच्या आम्ही नगरसेवक नसताना पाण्याची टाकी एक 5 लाख लिटरची मोठी मंजूर झाली. जो आज महिला वर्ग आहे, मित्रपरिवार आहे, सर्व ज्येष्ठ नागरिक, वडीलधारी मंडळी ही आपल्या आशीर्वादानं अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या मागं उभी राहतील आणि आपण जो निर्णय घ्याल त्याला आम्ही कायम आपल्या बरोबर आज पण आहे, उद्या पण आहे आणि परवा पण आहे. महाराज साहेबांचा एक नेहमी फेमस डायलॉग आहे, जे आहे ते आहे, जे नाही ते नाही. कारण का खरंच माझा नेता श्रीरामासारखा आहे, दिलेला शब्द पाळणार आहे, एक वचनी आहे आणि ज्याच्या मागं उभा राहील त्याच्या मागे जगातली कुठली जरी ताकद त्याच्या विरोधात गेली तरी बाबा राजांनी त्याची साथ सोडली नाही. कारण का जिवंत उदाहरण रवींद्र ढोणे तुमच्या समोर उभा आहे. अनंत अडचणी आल्या, अनंत संकट आली, खूप माझ्या मागं बाकीच्या गोष्टीचा त्रास व्हायला लागलेला, पण फक्त त्यावेळेस मला तारणारा एकच देव होता, ते म्हणजे शिवेंद्र सिंह राजे भोसले बाबा राजे. बाबांनी अतिशय लहानपणापासून आणि आपण सर्वांनी वयाच्या 21व्या वर्षी मला पहिल्यांदा नगरसेवक केलं व आपली सेवेची संधी दिली. अशीच बाबा राजेंनी जसा विश्वास आता टाकला, इथून पुढच्या काळात सुद्धा सर्वांना आम्हाला विश्वास टाकावा. आणि महाराज साहेब, आपण जे कार्य करताय त्यात उदंड आयुष्य लागो आणि आपल्याला आमच्या ढोणे कुटुंबीय असेल, सर्व वार्ड क्रमांक 19 व पश्चिम सातारा व सर्व माता भगिनी यांच्या उपस्थितीत वाढदिवसाच्या पुण्य शुभेच्छा देतो. आपला जास्त वेळ घेत नाही, आपण इथं आला त्याबद्दल धन्यवाद.
आमचे सर्वांचे सहकारी मित्र आणि परळी विभागातील तरुण नेते रवी राजूभैया भोसले, त्याचबरोबर दिगंबर ढोणे, आपले ज्ञानदेव रांजणे साहेब जिल्हा बँकेचे संचालक, त्याचप्रमाणे विक्रम पवार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारू या झी चॅनलवर चालू असणाऱ्या सिरियलचे सर्व कलाकार, त्यामध्ये शरयू सोनवणे, मुग्धा कर्णिक, पूर्वा शिंदे आणि आपल्या श्वेतकीर्ती सावंत, हे सर्व कलाकार आज आपल्याला भेटायला या ठिकाणी आलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपले लाडके नगरसेवक रवी भैया, त्याचबरोबर गोटू शेठ, राजू, गजेंद्र, किरण, राज आणि सगळे, कुणाचं नाव रुद्र, हा रुद्र आहे, मुलीचं पण सांग ना, तर तिचं पण घेतलं पाहिजे, नुसतंच मुलगा का रुचिता, अरे ती पण आहे, नुसतं मुलाकडेच लक्ष द्यायचं नाही, मुलीकडे जास्त द्यायचं. कारण मला थोरली मुलगी आहे त्यामुळे माझं लक्ष मुलीकडे जास्त आहे. पण सगळे आज ढोणे कुटुंबीय आणि आपण सगळ्या उपस्थित माझ्या माता भगिनींनो, सर्वप्रथम तर आपली मनापासून मी क्षमा मागतो, मला यायला बराच उशीर झाला. पण मेढ्याला रांजणे साहेबांच्या इकडं, मानतुमरे भाऊंच्या इथं असाच कार्यक्रम होता, थोडा वेळ होत गेला, पण आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आज उपस्थित आहात, एवढं मला प्रेम आपण सगळ्यांनी दाखवलं. आणि खरं म्हणजे ते म्हणतात ना, एखादं आपल्याला वाटेल की मी नुसतंच आपलं असं बोलतोय, पण कधी कधी आपल्याकडं ते प्रेम व्यक्त करायला शब्द नसतात. आज माझी परिस्थिती तशी झाली आहे, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या दाखवलेल्या प्रेमाला, दाखवलेल्या विश्वासाला म्हणजे ती कुठल्या शब्दात मी त्याचे ऋण व्यक्त करू हे माझ्याकडं नाही आहे. पण असंच आपलं सगळ्यांचं प्रेम कायम राहू दे, विश्वास कायम राहू दे.
आमच्या अजित सरांनी आलेलं सांगितलं की माझा 51वा वाढदिवस आहे. सराची माझी काय दुश्मनी आहे माहीत नाही, पण एवढी गडबड सरांना का होती लगेच 51 सांगायची. पण काळजी करू नका, काही हे नाही. आज रवी भैया आहे, राजू भैया अजून युवा नेते आहे. राजू तर माझ्यापेक्षा 2 वर्षांना मोठा आहे, तो मोठा असून युवा नेता आहे. त्यामुळे मी काय अजून काय नाही, ज्येष्ठमध्ये कधी मोडणार पण नाही. त्यामुळं आणि आज सगळे आज इथं पारू सिरियलमधले सगळे कलाकार आले, त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. थोडं सगळ्यांचं कलाकारांचं थोडं क्षमा मागतो. मी काय फार म्हणजे मी TV किंवा असे बघतो, जरा मराठी चॅनलकडे थोडं दुर्लक्ष आहे, त्यामुळे आपली क्षमा मागतो. कारण जास्त करून मला आता थोडं काय रक्त म्हणत असं आहे की जे काय आवडते ते वॉरचे मूवी, लढाईचे मूवी, परत जरा एस्पियोनाज म्हणजे स्पाय सिरीज वगैरे, थोडा माझा कल तिकडे आहे. कारण कसं आहे शेवटी मी ज्या ह्याच्यात आहे, राजकारण ही एक लढाईच आहे, दर 5 वर्षांचं काय ना काय चालू असतं. बरं स्पाय जे आहे म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो मराठीमध्ये स्पाय त्याला गुप्तहेर, म्हणजे हेरगिरीच्या सिरीज, म्हणजे मला सगळ्यांवर हेरगिरी करणं गरजेचं असतं, त्याच्याशिवाय मी इथं टिकू शकत नाही. तर मी जर जोपर्यंत सगळ्यांची नीट माहिती घेत नाही तोपर्यंत मला काही कोण टिकू देणार नाही. तर आज गमतीचा भाग जाऊ दे, आज रवी भैयाचं आपल्या सगळ्यांना नेहमीच प्रभागामध्ये भरपूर मोठं काम आहे, तुमचा आशीर्वाद आहे, त्यामुळं तुमच्यामुळं आम्हाला सगळ्यांना ताकद आहे. रवीनं सांगितलं की ते इलेक्शन वगैरे बाबांना विचारायला येतात, काही असं नाही, तुमच्यामुळं मला विचारायला येतात. हे समोर बसलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनी लक्षात ठेवा, नाहीतर नुसतं एकटं शिवेंद्र जे किंवा एकटं शिवेंद्र बाबा हे झिरो आहे. तुमच्यामुळं आज जी काय मला किंवा मला जे काय महत्व आहे, मी या जिल्ह्यात असू दे, या महाराष्ट्रात असू दे, किंवा आज ज्या पक्षामध्ये मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय त्या पक्षामध्ये असू दे, आज हे सगळं जे होलंय हे सगळं तुम्हा भगिनींमुळं आणि मातांमुळं सगळ्यांचं आहे. आणि माझ्या
जेवढा इथे एक्सपोजर वाढतं तेवढी बॅटरी खाते व्हिडिओमध्ये.
वडिलांच्या पुण्याईमुळे आहे, कैलासवासी अभयसिंह महाराजांच्या पुण्याईमुळे आहे, ते मला या ठिकाणी अगदी नम्रपणे आणि प्रामाणिकपणे आपल्या पुढे मांडायचं आहे.
त्यामुळे ऑटो मोडला व्हिडिओ तसाच राहतो, ऑटो मोड टाकायचा.
त्यामुळे असं काही नाही, आपण सगळे आहात, तुम्ही सगळे आहात. आणि भैयांना सांगितलं 51 कितवा भाग चालू व्हायला दादा? 100 मला मगाशी बोलता ऐका जरा, मला ऐकायला आलं 151वा, म्हटलं आता हे लईच लांबचं भैया बोलायला लागलाय.
काय नेमकं कसं घ्यायचं 151व्या वर्षात तेच माहित नाही, म्हणजे एअर ॲम्ब्युलन्स करून आपल्याला आणायला लागेल. पण सगळ्या आपण थांबला एवढाच उशीर, कारण महिला म्हटलं की घरचं काम असतं, घरी जेवण, मुलं, नवरा किंवा आणि काय त्याच्यामुळे सगळे त्या पण एवढं थांबला त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून हे आभार मानतो. जेवढं आभार मानेन तेवढे कमीच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज एवढे सगळे कलाकार आपल्याला भेटायला आले, त्यांचं सिरियल आता त्यांनी मला वाढदिवसाच्या एवढ्या सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. आता माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी पारू ही सिरियल घरी जाऊन बघायची आणि सिरियलचा काय म्हणतो TRP हा भरपूर वाढवायचा, आपली जबाबदारी आहे लक्षात ठेवा. त्यामुळे सगळ्यांनी सिरियल काही करून बघणं गरजेचं आहे. आणि एवढंच सांगतो, रवीनं आमचा रवी भैयाच्या आता आपण मॅडम सगळ्यांनी बघितलं काय फ्लेक्स बिक्स माझे नका बघू, ते काय उपयोगाचे नाही. तुमच्या सिरियलमध्ये जरा कोण हिरो वगैरे थोडा पाहिजे असला तर आणि आम्ही मोकळे येणार नाही, आमच्याकडे फायनान्स भरपूर आहे. त्यामुळे सिरियलला बरोबर आहे ना भाई, फायनान्स इकडं भरपूर आहे, पोरांना फायनान्स भरपूर आहे ना इकडं, अरे माल भरपूर आहे काय सांगा ना बाहेर. हा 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 मग त्यांना कळत त्या भाषेत बोलल्यामुळे. मग भैया सिरियलमध्ये फक्त इकडं वहिनींना विचारलं ना, वहिनींना विचारायला लागत पाठवायचं का? तर गमतीचा भाग सोडून पण भैयाला, रवी भैयाला मी मनापासून आभार मानतो. अतिशय मनापासून त्याचं काम चालू आहे. दिगंबर वगैरे, दादा वगैरे ही सर्व एक परंपरा असणारं हे घर आहे. हे अगदी कैलासवासी निवृत्ती ढोण्यांपासून जे भाऊसाहेब महाराजांबरोबर होते आणि या घराला एक समाजसेवेची, सामाजिक बांधिलकीची परंपरा आहे आणि आज ती त्या सगळ्या मुलांनी किंवा तरुण पिढीनं कायम ठेवली आहे. त्यांच्या मनापासून आभार. आपलं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की आपण थांबला, जास्त वेळ घेत नाही, उशीर झाला त्याबद्दल परत एकदा मनापासून आपली सगळ्यांची, स्टेजवरच्यांची आणि आपली सगळ्यांची मनापासून क्षमा मागतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल लाख लाख आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.